नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण एकनाथ षष्ठी निमित्त संत एकनाथ महाराजांची माहिती जाणून घेऊयात. संत एकनाथ महाराजांनी ज्या दिवशी समाधी घेतली तो फाल्गुन वद्य षष्ठी हा दिवस नाथषष्ठी म्हणून ओळखला जातो. या दिवशी पैठण या गावी समाधी उत्सव होतो. त्यावेळी भरणाऱ्या यात्रेला लाखोंचा जनसमुदाय नाथांच्या समाधीच्या दर्शनाला येतो. संत एकनाथांचा जन्म एका खानदानी देशस्थ ब्राह्मणाच्या घरात 1533 मध्ये पैठणात झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी व वडिलांचे नाव सूर्यनारायण होते. एकनाथजी महाराज हे गुरूंचे निस्सीम भक्त होते. ते तान्हे मूल असताना त्यांचे आई-वडील देवाघरी निघून गेले आणि त्यांचे पालनपोषण त्यांचे आजोबा श्री चक्रपाणीजी यांनी केले. एकनाथ हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि एकनिष्ठ होते. संध्याकाळचे हरिभजन, पुराणश्रवण, देवपूजा, इतर धार्मिक कार्याची त्यांना आवड होती. परमानंदात ते कधी कधी हातात करताल किंवा वीणा घेऊन भजन करत. कुठलाही दगड समोर ठेवून त्याला फुले वाहायची, कधी देवाचे नामस्मरण करत नाचायचे. गावात श्रीमद् भागवत कथा असताना ते भक्तिभावाने ऐकत असत. एवढ्या लहान वयातही ते त्रिकाल संध्यावंदन करायला विसरत नसत. स्तोत्रपठण, सकाळ संध्याकाळ देवाची व गुरूंची पूजा करणे यात ते मग्न असायचे. परिणामस्वरूप भगवंताच्या प्रेमाच्या रसाने भिजलेल्या त्यांच्या जीवनात भगवंताचे खरे रूप जाणून घेण्याची जिज्ञासा निर्माण झाली. त्यांच्या बालमनात हा विचार वारंवार येऊ लागला की ज्याप्रकारे ध्रुव आणि प्रल्हादला ईश्वरभक्तीसाठी मदत करणारे सद्गुरू नारदजी भेटले, तसे समर्थ सद्गुरू मला कधी मिळणार? एके दिवशी 12 वर्षांचे एकनाथ शिवालयात हरिगुण गात बसले होते आणि रात्रीच्या चौथ्या प्रहराच्या प्रारंभी त्यांच्या हृदयातून आवाज आला की देवगडात जनार्दनपंत या नावाचे एक भला माणूस राहतात. त्याच्याकडे जा, ते तुला आशीर्वाद देतील. एकनाथ देवगडला गेले. तेथे त्यांना श्री जनार्दनपंतांचे दर्शन झाले. एकनाथजींनी गुरूंच्या चरणी स्वतःला अर्पण केले. तेव्हापासून गुरुद्वारात राहून एकनाथजी गुरूंच्या सेवेत मग्न झाले. गुरु जागे होण्यापूर्वीच ते उठून बसत असे. जी काही सेवा समोर दिसत होती ती त्यांनी परवानगीशिवाय केली असते. रात्री गुरुजींचे पाय दाबून कधीकधी पंखा उजळायचे. गुरुजी जेव्हा समाधी घेत असत तेव्हा ते दारात उभा असायचे. गुरुदेवांच्या समाधीत कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये हे ध्यानात ठेवायचे.
गुरुजींचे इतर अनेकही सेवक होते, पण एकनाथजी कोणाची वाट पाहत नव्हते. ते स्वतः मोठ्या प्रेमाने, उत्साहाने आणि तत्परतेने सेवेत गुंतले होते. त्यांच्यासाठी गुरुजींचे समाधान हे आत्मसमाधान होते. गुरुजींचे वचन शास्त्र होते. गुरुद्वारा नंदनवन होते आणि गुरु आराध्य दैवत होते. गुरु साक्षात परब्रह्मावर त्यांची गाढ श्रद्धा होती. अखंड 6 वर्षांच्या सेवेने प्रसन्न होऊन एके दिवशी गुरुजींनी त्यांना अनुष्ठान करण्याची परवानगी दिली. आज्ञा घेऊन एकनाथ हे अनुष्ठान करू लागले. एके दिवशी एकनाथजी समाधीत असताना एक भयंकर काळा साप त्यांच्याभोवती गुंडाळला. एकनाथजींच्या छायेखाली आपल्या हिंसक भावना विसरून साप डोक्यावर डोलायला लागला. तो साप एकनाथजींचा साक्षीदार झाला. तो रोज एकनाथजींकडे येऊ लागला. समाधी करताना अंगाला मिठी मारून मस्तकावर फणा पसरवून डोलायला सुरुवात करायची आणि समाधीतून जागा होताच निघून जायचा. पण एकनाथजींना याची माहिती नव्हती. एके दिवशी एकनाथजींसाठी दूध घेऊन आलेला शेतकरी एकनाथजींभोवती साप गुंडाळलेला पाहून ओरडला. तेव्हा एकनाथजींची समाधी तुटली आणि मग ते उठले आणि सापही दूर जाताना दिसला. अनुष्ठान पूर्ण करून सर्व काही गुरूंना सांगितले तेव्हा अत्यंत प्रसन्न होऊन गुरुजींनी त्याच्यावर आशीर्वादाची पुष्पवृष्टी केली. आता माझा एक निद्रावंत पूर्णपणे नारायणात स्थापित झाला आहे हे समजायला त्यांना वेळ लागला नाही. यानंतर एकनाथजींची एकनाथजी महाराज म्हणून पूजा करण्यात आली. एकनाथी भागवत सारख्या ग्रंथातून त्यांनी समाजात दिव्य रसाचा प्रवाह वाहिला. फाल्गुन वद्य षष्ठी, सप्तमी व अष्टमी साधारणतः मार्च महिना ह्या दिवसात हा उत्सव साजरा करण्यात येतो. द्वितीयेस गावातील नाथ पंथातील रांजणाच्या पूजेने उत्सवाची सुरुवात होते. द्वितीया ते पंचमीपर्यंत श्री केशवस्वामीकृत नाथ चरित्राचे पारायण करण्यात येते. पंचमीच्या दिवशी मानकऱ्यांना उत्सवाचे आमंत्रण दिले जाते. षष्ठीच्या दिवशी पहाटे 2 वाजता श्री विजयी पांडुरंगाच्या मूर्तीस महाअभिषेक करण्यात येतो. नाथ वंशजांची मानाची पहिली दिंडी दुपारी 12 वाजेच्या सुमारास गावातील मंदिरातून श्री एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिराकडे प्रस्थान करते. मंदिरात नाथ वंशजांच्या वतीने वारकरी व हरिदासी कीर्तन करण्यात येतात. गावातील मंदिरात परतल्यानंतर आरती होते. सोहळ्यासाठी आलेल्या सर्व दिंड्या नगरप्रदक्षिणा करून गोदाकाठी आपापल्या फडात, मठात विसावतात. सप्तमी. सप्तमीच्या दिवशी रात्री 12 वाजता नाथांच्या पादुकांची गावातून मिरवणूक काढण्यात येते. त्यास छबिना असे म्हणतात. पहाटेच्या सुमारास पालखी वाळवंटात आल्यानंतर पादुकांना गोदास्नान घालण्यात येते. भारूड सादर केली जातात. सकाळी 7 वाजेच्या सुमारास पालखी गावातील मंदिरात येते. वारकऱ्यांना फडांमध्ये भजन, कीर्तनादींचे आयोजन करण्यात येते. वाळवंटात कीर्तन ऐकण्यासाठी भाविकांची गर्दी जमते.
अष्टमी. अष्टमीच्या दिवशी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास गावातील नाथ मंदिरातून काला दिंडी निघते. उदासी मठाजवळील पायऱ्यांवर पायल्या खेळण्यात येतात. हे दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी हजारोंचा समुदाय तेथे उपस्थित असतो. समाधी मंदिरात पोहोचल्यानंतर मंदिराच्या समोरील पटांगणावर टाळ मृदुंगाच्या गजरात शेकडो भाविक पावल्या खेळण्यात तल्लीन होऊन जातात. मंदिराच्या बाजूस उंच ठिकाणी गूळ आणि लाह्या यांचे मोठमोठे लाडू आकर्षकरित्या बांधण्यात येतात. त्यांच्या मध्यभागी काला भरलेली हंडी लटकवलेली असते. सूर्यास्तासमयी दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथच्या जयघोषात नाथवंशजांकडून काठीच्या सहाय्याने ती हंडी फोडण्यात येते. प्रसाद मिळवण्यासाठी भाविकांची झुंबड उडते. परंपरेचे अभंग, गवळणी, आरती झाल्यानंतर गोदावरीच्या वाळवंटात काला वाटण्यात येतो. या तीनही दिवसांमध्ये श्री एकनाथ महाराजांच्या पैठणकर फडातील हजारो वारकरी दिंडीत सहभागी होत असतात. शिवाय इतरही दिंड्या आपापल्या पद्धतीने सोहळ्याचा आनंद लुटतात. सद्यस्थितीत पैठण येथे सोहळ्यास येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश आदी ठिकाणांहून येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ होत आहे. तसेच कोकण, मुंबई, कर्नाटक आदी परिसरातून दिंड्या घेऊन येण्यासाठी भाविक उत्सुक असल्याने येथे वारकऱ्यांची नव्यानेच भर पडत आहे. नाथषष्ठी हा उत्सव विदेशी लोकांच्याही आकर्षणाचा विषय बनला असून अनेक विदेशी पर्यटक सोहळा पाहण्यासाठीही पैठणास येतात. आता आपण पाहू उत्सवाचा इतिहास. फाल्गुन वैद्य षष्ठी ह्या दिवशी 5 घटना घडल्याने त्यांना पंचपर्व श्रेणी असं म्हणतात. नाथ स्वतः आपल्या गुरूंचा जन्मदिवस व पुण्यतिथी म्हणून याच दिवशी उत्सव साजरा करीत असत. पुढे नाथांनीही याच दिवशी जलसमाधी घेतल्याने श्री एकनाथ षष्ठी म्हणून हा दिवस साजरा करण्यात येऊ लागला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.